माढा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीचे मतदान होताच नीरेचे पाणी बंद केल्याने पंढरपूर माळशिरस तालुक्यात शेतकरी आक्रमक झाले आहेत. तर दुसरीकडे आज शनिवारी भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी नीरा कालवा लाभधारक शेतकऱ्यांची शिवरत्न बंगल्यावर येथे बैठक बोलवून येत्या सोमवारी फलटणच्या नीरा उजवा कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्धार केला. यावेळी मोहिते पाटील यांनी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन शेतकऱ्यांना केले. भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे लोकसभा निवडणुकीनंतर सक्रिय झाल्याचे पाहायला मिळत आहे. आज मोहिते पाटील यांनी नीरा कालवा लाभधारक शेतकऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीत अनेकांनी नीरेचे पाणी बंद केल्याच्या व्यथा मोहिते पाटील यांच्या पुढे बोलून दाखवल्या. यावेळी ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. त्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले, पाणी प्रश्न हा कोणत्याही तालुक्याच्या विरोधातील, विशेषतः फलटण तालुक्याच्या विरोधातील नाही. पाणी मिळाले पाहिजे यासाठी आपण आग्रही राहू. लोकशाही पद्धतीने आपण फलटण कार्यालयावर मोर्चा काढू. धर्मपुरी येथे सर्वांनी जमावे असेही मोहिते पाटील यांनी नमूद केले.